स्टॅच्यू माहिती का स्टॅच्यू? तसं त्या धनगरांच्या त्या गड्यांच्या हातात अशाच काट्या राहिल्या, अशा काट्या राहिल्या. मामा म्हणलं अरे मारा की, मारा की. मामांचं वाक्य किती गोड असतं, मारा ना, का उभा राहिलाय? त्यावेळेस हे चित्र हे चित्र सिद्धाप्पा आणि हुवाप्पा यांचं खांड तळांच्या जवळ होतं. जवळ नजीक असताना सिद्धाप्पा आणि हुवाप्पा हे मामांचे सख्खे भाचे. त्या हुवाप्पानं पाहिलं, हुवाप्पाने मामांना हे सात धनगर मारतायत, अरे माझ्या देवाला माझ्या मामाला मारतायत, हे चित्र त्या हुवाप्पाने पाहिलं. त्याच्या हातामध्ये कुऱ्हाड होती आणि धावत आला हुवाप्पा, धावत आला आणि त्या धावत आला आणि मामांना मारते बघून पळून एका धनगराच्या छातीत तुंब्याकडून कुऱ्हाड मारली, असं जाग्यावर तो गतप्राण झाला. साथीपैकी एक मरण जागीच मरण पडला. आता एक घात झाला, मामांच्या तळावर घात झाला. मामाने आधी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं? पुढं धोका होणार आहे, पण धोकाही वाईटासाठी होत नाही बरं का. ऐका पुढं, त्या धनगरापैकी एक जागेवरती मरून जागेवरती मरून पडला आणि सहा जण पळून गेले. मामाने म्हटलं, मामा म्हटले अरे घात झाला, घात झाला, आता आपला तळ आपला तळ आता इथून उठवावं लागतोय, इथून जावं लागतंय. असणारे मामांनी विचार केला, असणाऱ्या त्या सर्वांनी सेवेकऱ्यांनी मेंढक्यांनी ते तळ उचलला आणि हलून गेले. हलून जात असताना मामांचा तळ हलून गेला, पण त्या सहा जण गेलेल्या गावात त्यांना मामांचा परत तपासच लागला नाही. आता घात झाला म्हणून घात झाला म्हणून नऊ दिवस मेंढके मेंढर मामा नऊ दिवस सलग चालत होते. किती दिवस? नऊ दिवस चालत होते. नऊ दिवस चालत मुक्काम दर मुक्काम मुक्काम दर करत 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 कृष्णा माईच्या काठाला आला मामांचा तळ. ऐका, महत्वाचा आहे आता, अगदी महत्वाचा आहे, लक्षपूर्वक ऐका. कृष्णा काठेच्या कडेला आला. आता कृष्णामाई तुडुंब वाहते. आता मामांचा तळ, मामांची मेंढर, मामांचे मेंढके, मामांचे सेवेकरी आता नदीच्या पलीकडे जायचं आहे. या दोन्ही गावाचं परत तोंडच बघायचं नाही. या नदीच्या पलीकडे जायचं आहे. तर जायचं कसं? पलीकडे जाण्यासाठी व्यवस्था नाही, पूल नाही, जायचं कसं? ऐका, एका मेंढक्याने विचारलं, मामा आता कसं? ज्यावेळेस अडचण येते ना, गरीबाला अडचण येते ना, तेव्हा मोठ्याचं ध्यान होतं.
मेंढके विचारले, मामा आता कसं? त्यावेळेस मामा म्हटले, बघा हे जगाचा बाप आहे, पण नम्रतेने किती बोललाय बघा. मामा म्हटले, थांबा, मी कृष्णामाईला विनंती करतो, मी कृष्णामाईला विनंती करतो, जर पाण्यातून पलीकडे रस्ता दिला कृष्णामाईने तर बरं झालं. त्यावेळेस बाळूमामाने नदीच्या काठाला, नदीच्या कडेला उभा राहिलं, हातात काठी आहे, हातात भंडार आहे. ऐका, मुद्दा महत्वाचा आहे. मामांच्या हातात भंडार आहे. तीन वेळा पाण्यावरून काठी फिरवली आणि भंडारा टाकला पाण्यामध्ये. नदीला पूर आलेला आहे, तुडुंब नदी वाहते. आणि कृष्णामाईला विनंती केली, कृष्णामाई, कृष्णा माते, या बाळू धनगरात, बाळू धनगर अडचणीत आहे. या बाळू धनगराच्या मेंढराला, बाळू मामांच्या तळाला पलीकडे जाण्यासाठी रस्ता दे. पाणी तर तुडुंब वाहते, एकच करायचं आता बघा, पाणी तुडुंब वाहते, पण भंडारा टाकल्यानंतर तुडुंब वाहणारं पाणी जशा दोन्ही भिंती जागची जागी हवा आणि असा रस्ता मधून दिला कृष्णा माईनं. आणि रस्ता दिल्यानंतर मामांचं तळ मेंढर बाळूमामा तुडुंब भरलेल्या नदीतून रस्ता दिला आणि पलीकडे गेले. ही बाळूमामांची ख्याती आहे. कृष्णामाई ह्या कलियुगामध्ये मामांनी ख्याती केली आणि कृष्ण अवतारात कोणी केली? वसुदेवान.